नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो दुधोंडीच्या ओपनच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या लखननं आणि चिकेनं पळून प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले.
सरळ सोड.
दादा नमस्कार, काय सांगाल, फायनलचा थरार कसा होता?
नमस्कार. फायनलचा म्हणजे चांगली गाडी पळाली आमची, गट सेमी आणि फायनलला पण गाडी खालनच छकडा काढायची आणि गट सेमी आणि फायनल एकच तास लागला आम्हाला तीन नंबरचा.
हा, आणि एकाच तास म्हणजे आज नशीब होतच.
हो,
आणि ज्या गुलालासाठी आठ तास असतो तो आज चेहऱ्यावरती दिसतोय, संपूर्ण कपड्यावरती दिसतोय. काय सांगाल? आणि त्या त्याचं गोड तोंड आहे ना, ते गोड केलं आता तुम्ही गोळ पा देऊन.
तर त्याचं गट पूर्ण आला, सेमी जरी आली तरी त्याला आम्ही गोड करतोच, कारण की काय होते गुळाने दम लागत नसतो त्याला, म्हणून त्यामुळे देतो आम्ही.
हा, तरी आज नियोजन कशा रीतीने करण्यात आलेलं? कारण ज्या ज्या वेळेस यापूर्वी जोडी पडली त्यावेळेस या जोडीनं प्रथम क्रमांक केला,
ज्या ज्यावर प म्हणजे तिन्ही तिन्ही वेळा पळाली, तिन्ही वेळा एक नंबर केला गाडी, म्हणजे आता हॅट्रिक केली त्यांनी.
तिन्ही वेळेस एक नंबर केलेला, हॅट्रिकच केली म्हणावं लागेल. आणि या भागात येतोय, जेव्हापासून या भागात सुरुवात झाली, मला वाटतं कराड फलटणमधून सुरुवात झाली, फलटणला पाच लाखाचं मैदान होतं, त्या मैदानात सुरुवात झाली तेव्हापासून जे एंड नाही म्हणावं लागेल त्याला.
बैल फलटणपासून गुलालातच आहे. काही वेळेस आपल्या चुकी झाली आता किंवा सोडणाऱ्या कोण आणणाऱ्या कोण काही चुकी झाली त्यावेळेस आपण मार खाल्लाय, असं काही नाही.
हम्म हम्म
नाही तर बैल बैलाच्यात समजा दम आहे पळायचा, कारण की बैल पळाला तर आम्ही आम्ही बोलणार पुढचं, नाही तर आम्हाला काय तेवढं हे नाही बोलायचं अधिकार नाही.
बरोबर. आणि विशेष म्हणजे हार झाली पण त्या हारमधून शिकून स्वतःच तो कमबॅक करायला माहीर आहे म्हणावं लागेल.
हो, हार आणि हार आणि जीत सगळ्याची होते, हार जीत काय असं काही नसते.
हम्म
आज आपला बोलतो, उद्या त्यांचा बोलतो. आणि आमच्या भागातल्याच गाड्या आहेत, आम्हाला काय अशी अपेक्षा नाही की नाराज नाही, काय नाही काय नाही, कारण की आम्ही एकत्रच पळणारे पैऱ्यात बी आणि एकत्रच खेळणारे पण आहे.
बर. आज चिक्क्याबरोबर तिसऱ्यांदा जोडी पाहिली, हॅट्रिक केली म्हणावं लागेल. चिक्क्याबद्दल काय सांगाल? कारण फायनलला आपण पाहिलं गाडी निम्म्याच्या पुढे जरा थोडीशी पाठीमागं होती, ड्रोनचा व्हिडिओ बघा तुम्ही, पण शेवट जे ओढलं त्या गाडीनं, म्हणजे अक्षर चित्त्याचं स्पीड ज्या पद्धतीने लागतं त्या पद्धतीने गाडीनं ओढलं.
ज्यावेळेस गाडी शेजारची चाललेली दिसते ना बैलाला, त्यावेळेस बैल लय आपला चिडीनं पळतो, असा चिडून पळतो की कवा गाडीवर टक्कर वाटते बैलाला.
हा हम्म
पण ज्या ज्या साईडचा बैल जेवढा पळेल का तेवढाच आपला बैल पळतो,
म्हणजे चिक्या चिक्याच्या जेवढं स्पीड होतं तेवढं स्पीड लखननं दाखवलं शंभर टक्के.
तेवढाच बैल.
आणि ड्रायव्हर कोण होता आज गाडीचं?
ड्रायव्हर आटील ड्रायव्हर,
हॉटेल ड्रायव्हर, म्हणजे एक अनुभवी ड्रायव्हर आहे त्या बैलगाडी क्षेत्रातील आणि बरेच वर्षाचा अनुभव आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
आटील ड्रायव्हर ज्या ज्या वेळेस आपल्याला कनवर बसले त्या त्यावेळेस त्या बिचाऱ्याने आपल्याला एक नंबर करून दिला.
एक नंबर केलायच, म्हणजे ते काय वैशिष्ट्य म्हणतात ना ते.
वैशिष्ट्य म्हणजे त्यांना त्यांनी सांगितलं ज्यावेळेस ज्या, ज्या दिवशी मी हे बैल जोट्या तिथे मी ड्रायव्हर असेल त्यावेळेस मी काय बी करेल म्हणला.
बर, बराचसा स्ट्रगल पाहिलाय तुम्ही, अं, मध्यंतरीच्या काळामध्ये आजारी होता लखन आपला, काय काय सांगाल म्हणजे त्यातून मात करून आज एवढं मैदान गाजवतोय, काय त्याबद्दल काय बोल?
बैल तसं सांगायचं म्हणजे बैल जेव्हा गटाला पळाला का त्यावेळेस बैल तीन पायावर होता आज पण.
हम्म. आज पण.
ते काय झालं थोडं खुरकुदाचा प्रॉब्लेम आहे ना, म्हणजे ते आता तुम्ही बघू शकता लोकांना असं वाटते का तुम्ही तिकडे जाता आणि बैल याच्यावर फोकावर पळवता आणि तिकडनं आल्यावर या म्हणजे असं चर्चा ऐकतो आम्ही नाही का, चर्चा बरेचसे ऐकतो पण ते तसला काही भाग नाही.
हम्म.
बैल आपण यासाठी नेतो घरी की बैलाला आपल्या आराम भेटतोय थोडासा, आणि इकडे जर असलं तर कुणाचा ना कुणाचा फोन येतोय, मग आम्हाला मालक सांगणार की काय होतंय चला पळू तिथं, उद्या नाही परवा पळू, असे शब्द देते. त्यावेळेस आम्ही घरी जातो ना तर बैलाला आराम भेटायसाठी जातो. आणि आता टोपण निघलेत ना, जेव्हा त्याच्या टोपण निघलं बघा तुम्ही बघू शकता, असं काही नाही, ते टोपण निघलं त्याच्या टोपण निघलं त्याला मार लागला थोडासा दगडाचा, तर त्यावेळेस बैल असं थोडा पायाला ते धरला होता.
बर.
तरी असं आम्ही लोक ऐकत नाही का बाबा द्या गोळी द्या हे करून, आपल्या बैलाला आज का नाही. आता आमचं ज्यावेळेस बैल पळाले त्यावेळेस बऱ्याचशा लोकांचं असं ऐकत होतो टेस्ट चालू आहे, म्हणलं बिंदास आपल्या बैलाची पहिली टेस्ट घ्या, हां बिंदास टेस्ट घ्या, असं काय अडचण नाही आम्हाला,
निर्धास्तपणे काय मग एक प्रकार तुम्हाला तुम्ही अं, त्या गोष्टी करतच नाही त्यामुळे तुम्हाला हा.
करतच नाही आपल्याला काही भेव नाही, आपण कुठं बी सांगा कुठं बी नेणार बैल, असं काही लोकांचं हे नाही आम्हाला.
हम्म.
आणि आपल्या बैलाला एवढी हे आहे ना, आपण जीव पण लावतो तेवढं खायला पण घालतोय तेव्हा ते बोलतोय. नुसतं लोकांचे जर इंजेक्शन आणि गोळ्यावर जर बैल पळाले असते तर मग आमच्याकडे चार बैल असते, मग आम्ही तेच केलं असतं ना. आज आमचा ओम्या ह्या बैलापेक्षा ओम्याला लय गती आमच्या, म्हणजे ह्याच्यापेक्षा डबल न गती आहे म्हणायचं. त्या बैल का नाही मग आमच्या इकडे करते, इकडे येऊन एक नंबर का नाही करीत.
सर्व गोष्टी ते अं, व- लक्षात घेतल्या पाहिजे शंभर टक्के.
सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. बैलात समजा आपल्याला खाया पियावर लक्ष दिलं पाहिजे बैलाच्या, सगळ्या गोष्टी बैलाचं कुठं दुखते काय दुखते, आपण समजा आज बैलावर आपण त्या बैलाला जीव लावतो, त्या बैलाचं आपल्याला दुःखच नाही कळालं आणि तुम्ही म्हणता की बैल सांभाळून का उपयोग, कारण की आज आपण त्याला रात दिवस सोडित नाही बैलाला.
तर बैल सांभाळून उपयोग काय मग?
आपण जरी घरी जरी गेलो आपण गावी ना तरी बी दिवसातनं तीन वेळा तरी फोन असतोय घरी, बैल कसं काय, चारा खाल्ला का, पाणी पिला का नाही, नाही पिला तर बाटलीने पाजा.
आता मला वाटतंय छत्रपती संभाजीनगरला तुम्ही म्हणताय तसं मधून अधून जाताय तुम्ही, अं, किती दिवसातून जाताय वगैरे म्हणजे इथं?
बैल इकडे दहा दिवस असतो कंप्लीट आपला.
बर.
दहा दिवसाच्या नंतर आपण थांबत नाही, कारण की दहा दिवस म्हणजे काय होते आमच्या इकडे दूध पाण्याचे आमच्या घरचे सगळं व्यवस्था असते आणि बाहेरच्या दुधातून घरच्या दुधात फरक असतो, त्याच्यामुळे आम्ही खिलाई पिलायला बी खिलाई संपते ना, आम्ही दहा दहा पंधरा दिवसाची खिलाई आणतो आम्ही.
हम्म. बरोबर.
मग त्याचं जे खाद्य असते ना म्हणजे वाईज आपलं बदाम वगैरे जे आपण देतोय तर ते आपण संपल्याच्या नंतर आम्ही इकडे थांबत नाही, कारण की इकडं मस्त भेटते बदाम वगैरे, काय असं अडचण नाही, पण ते काय होते शेवटी घरचं ते घरचं,
बर बर. हम्म. हम्म. बदाम सगळीकडे सारखेच मिळतात की.
हा सगळीकडे भेटते असं काय नाही, पण दूध वगैरे समजा समजा घरचं घरचं मान्यात आता तूप जरी घेतो म्हणलं आम्ही इकडे बाहेर तर आम्हाला ओरिजिनल तूप देणार आहेत का कोणी?
हा दूध वगैरे अं, गिरगाईचं वगैरे देत असेल त्या. हम्म. बरोबर.
आमचं घरचं तूप निघत आहे,
अं, एक अं, खवा पण देतात असं ऐकून आहे, खवा देता का तुम्ही याला?
देतोय.
त्याच्यामुळे काय वेगळं अं, म्हणजे असं म्हणतात की अं, चार लिटर दूध देण्यापेक्षा पावशेर तर खावा दिलेलं चांगलं.
हा बैल मुळात म्हणजे तुम्हाला एक सांगू का, हा बैल मुळात म्हणजे स्वतः होऊन काहीच खात नाही.
हा. हम्म.
वैरण बी खायला असा एकदम नाराज ना हे आहे, नाजूक आहे.
बर.
म्हणजे त्याला सगळं हाताने चारावं लागतं.
हाताने चारावं लागतं.
थोडं जरी काही मिस्टेक झाली ना तर बैल लगेच मान टाकतो.
म्हणजे एक प्रकार म्हणतात ना ते अं, अं, लहान वासरू असतं त्या पद्धतीने सेम काळजी घ्यावी लागते त्याची.
जेवढं त्याला लागतंय बस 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 त्याच परीने. ते म्हणजे लहान ल्या- आमचा जे छोटा लखन आहे आमचा, तो तरी काय पण खातो दुधाला हावरे सगळ्या गोष्टीला, पण हा एवढा नाजूक आहे की त्याला काहीच सहन होत नाही.
बर. बर. बर.
एखादं कसं माणूस अं, म्हणजे मोठ्या घरात निघला आणि उन्हात गेला की ऊन लागलं, तसं त्याचं काम आहे.
हा. म्हणजे अं, फार सेन्सिटिव्ह काम आहे म्हणावं लागेल एकदम.
हो,
पण अं, पळ जबरदस्त आहे.
पळ चांगलं आहे.
अं, आता पाहताय आपण छत्रपती संभाजीनगरवरनं बरीचशी बैल येत आहेत. राजा सम्राट अं, जोडी ही अं, संपूर्ण महाराष्ट्र गाजवते. लखन आपला मा- महाराष्ट्र गाजवलाय. काय सांगाल?
मग ते आमच्याच भागातली गाडी आहे, म्हणजे आमच्या जवळच्याच आहेत.
हा. अभिमान काय वाटतो तो?
अभिमान म्हणजे आमच्या एका भागातल्या गाड्या पळते त्याच्यातला अभिमान वाटतो आम्हाला.
हा. प्रॉपर छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठलं गाव आहे तुमचं?
आमचं करवडी म्हणून.
करवडी. आणि म- मी असं ऐकून आहे की ह्याला मोठा तुम्ही प्ले ग्राउंड पण बनवलंय सरावासाठी मोठं मोठं.
आमच्या म्हणजे अं, हवेटच पस्तीस एकर जमीन आहे भाऊ.
पस्तीस एकर आणि ती सेपरेट सरावासाठी ठेवली.
त्याच्या पंचवीस पंचवीस एकर तर नुसतं बैलासाठी सरावाला ठेवलेली आणि पाच एकरात आपला गोठा आहे, म्हणजे बैलाला हिरो वगैरे साईडला.
अरे वा. मग संपूर्ण ते सरावासाठी ते तेवढी राखीव ठेवलेली आहे.
हो, म्हणजे कुणाचे बी येतात, असं काय आमचाच बैल पळत नाही म्हणून असं नाही, संपूर्ण लोकांसाठी आहे तिथं.
बर. हम्म. बर.
कोणी पण येऊ द्या आमच्या भागातला, तिथं पळते. आम्ही आम्ही सहकार्य करतो. आम्ही जर तिथं असलो ना, आम्ही पण सहकार्य करतो त्यांना.
आज काय मनोहर शेठ यांचा कॉल झाला का नाही फायनल?
मनोहर शेठ अं, कालच येणार होते, पण म्हणले आई जाऊ दे, लय लांब होते.
हम्म. बर.
मग भाऊ म्हणले नाही, मग म्हणे तू आता कर.
जबरदस्त पाहिले आज जोडी आणि खरंच मानलं पाहिजे जोडीला आज.
हा, चांगली पळाली गाडी. सेमीला ज्यावेळेस गाडी पळाली त्यावेळेसच भाऊ म्हणे आज काय अडचण नाही म्हणे तुला.
हम्म. लाईव्ह मध्ये पाहूनच.
हो,
बर, चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला. आणि आता इथून पुढे केव्हा दिसेल आपल्याला लखन काय?
बैल आता आमच्याकडं अकरा तारखेला पळणार आहे.
बर, म्हणजे तिकडे मोठं मैदान आहे का?
हो, बुलेटचं मैदान आहे अकरा.
बुलेटचं मैदान आहे. चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला.